अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर विष्णू सहस्त्रनाम नेहमी सांगत असते की माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची सेवा प्रिय आहे. आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं असतं आणि आता विष्णू सहस्त्रनाम जन्म देण्याचं काम हे ब्रह्मदेवाने केलं आहे. आपलं पालन पोषण करण्याचं काम हे भगवान विष्णूंचं आहे. मृत्यू हे अंतिम सत्य आहे आणि मोक्षाचा मार्ग मिळावा, मोक्ष मिळावा म्हणून आपल्याला महादेवाची सेवा करायची असते आणि मृत्यू हे अंतिम सत्य आहे ज्याला कोणीही नाकारू शकत नाही. आता भगवान विष्णूंची सगळ्यात महत्त्वाची सेवा आणि उच्च कोटीची सेवा तर ती विष्णू सहस्त्रनाम. तर हे विष्णू सहस्त्रनाम आपल्याला रोज पठण करायचं असतं किंवा श्रवण करायचं असतं, म्हणजेच ते ऐकायचं असतं. बऱ्याच वेळा काय होतं, विष्णू सहस्त्रनाम हे पूर्ण संस्कृतमध्ये आहे. एखादा शब्द जरी चुकला तर मनात भीती येते की माझ्याकडनं जर ते पठण नाही झालं व्यवस्थित किंवा काही अडचणी आल्या तर मग काय होईल, किंवा माझ्याकडनं चुकलं ताई, मला वाचण्यात अडचण, काय म्हणतो ना की वाचण्यात अडचण आली तर मग काय करू शकतो. तर आज मी तुम्हाला ज्यांना विष्णू सहस्त्रनाम पठण करणं शक्य होत नाही, कारण ते 108 ओव्यांचं आहे, भरपूर मोठं आहे आणि ते संस्कृतमध्ये आहे, मग ज्यांना विष्णू सहस्त्रनाम पठण करणं शक्य होत नाही त्यांना एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम कसं पठण करावं आणि कुठल्या पद्धतीने करावं, किती वेळा करावं याच्याबद्दल माहिती सांगणार आहे. याचा अर्थ असा नाही की विष्णू सहस्त्रनाम पठण करायचं नाही. ज्यांना सगळं विष्णू सहस्त्रनाम वाचता येतं त्यांनी तेच वाचावं. पण अगेन काही वेळेचा अभाव आहे किंवा काही अडचण आहे की ताई आम्ही म्हणजे आता विष्णू सहस्त्रनाम फास्ट जरी ऐकायला गेलं तरी आपल्याला 14-15 मिनिटं लागतात आणि त्या स्पीडने जर वाचायला गेलं तर अर्धा तास लागतो आणि इतका वेळ कदाचित संसारिक अडचणी आहे किंवा ताई आम्ही बाहेर कामालाच जातो, आम्हाला वाचता नाही येत थोडक्यात, तर आम्ही काय करू शकतो त्याच्याबद्दलची आपल्याला माहिती आज आपण घेणार आहोत की विष्णू सहस्त्रनाम एक श्लोकी कसं पठण करायचं, त्याचा अनुभव पण खूप सुंदर आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं विष्णू सहस्त्रनाम ज्या पद्धतीने व्यंकटेश स्तोत्रम सगळ्यांना आवडतं आणि सगळेजण पठण करतात, नित्यसेवेमध्ये व्यंकटेश स्तोत्रम सगळेजण पठण करत असतात आणि सगळ्यांना त्याचा खूप सुंदर असा अनुभव आलेला आहे. त्याच पद्धतीने आपल्याला विष्णू सहस्त्रनाम सुद्धा पठण करायचं असतं. आता हे विष्णू सहस्त्रनाम काय आहे, एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम काय आहे, तुमची इच्छा असेल तर तुम्ही संकल्पयुक्त सुद्धा करू शकता, त्याच्याबद्दलची पण माहिती घेणार आहोत. आता संकल्पयुक्त ज्यांना खूप आर्थिक अडचणी आहे बघा, माता लक्ष्मीची सेवा कितीही करा तुम्ही, तिला फूल अर्पण करा, तिच्या आवडतीच्या सगळ्या वस्तू तुम्ही अर्पण करा, पण सगळ्यात महत्त्वाचं जिथे जिथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथे तिथे माता लक्ष्मी कधीही काढता पाया घेत नाही. त्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करते, कारण तिला भगवान विष्णूंची सेवा प्रिय आहे.
बऱ्याच वेळा आपण एखाद्या घरात प्रवेश केल्या केल्या भगवान विष्णूचा खूप मोठा फोटो आपल्याला दिसतो. त्याचं कारण काय आहे की जेव्हा माता लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करत असते, विष्णू पुराणामध्ये असं सांगितलं आहे की दिवसातून 7 वेळा माता लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करत असते. म्हणजे प्रवेश करते म्हणजे ती तुमच्या दारासमोर उभी असते, पण घरातल्या वातावरणामुळे किंवा दारात जी काही दरिद्री आहे, जी काही नकारात्मकता आहे त्याच्यामुळे ती घरात येत नाही. पण जेव्हा ती भगवान विष्णूचा फोटो तुमच्या समोर, तुमच्या दाराच्या समोर बघते तेव्हा ती स्वतःहून त्या घरात येते, कारण तिला भगवान विष्णूंची सेवा प्रिय आहे. आणि ज्या ज्या घरात भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथे माता लक्ष्मी अखंड वास करतेच. आता सगळ्यात महत्त्वाचं, लक्ष्मी ही 8 प्रकारची असते. आपण वैभव लक्ष्मीचे व्रत करत असतो तेव्हा 8 प्रकारच्या लक्ष्मींचं वास्तव्य आहे. फक्त पैसा म्हणजे लक्ष्मी नाही, धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, संतान लक्ष्मी, ऐश्वर्य लक्ष्मी, तर ह्या 8 प्रकारच्या लक्ष्मी आहेत. तर त्या सगळ्यांचा वास आपल्या घरात व्हावा म्हणून आपण माता लक्ष्मीची सेवा करत असतो. आपल्या ज्या काही आर्थिक शारीरिक अडचणी आहेत त्याच्यासाठी सुद्धा माता लक्ष्मीची आपण सेवा करत असतो. मग त्याच पद्धतीने ज्यांना विष्णुसहस्त्रनाम पठण करणं शक्य होत नाही त्यांनी एक श्लोकी विष्णुसहस्त्रनाम आवर्जून पठण करावं आणि अतिशय सुंदर आहे. आता हे कुठल्या ग्रंथात नाही आहे, तुम्हाला यूट्यूबला मिळून जाईल किंवा तुम्ही गुगल जरी सर्च केलं तरी, आणि खूप सुंदर आहे. मी तुम्हाला इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा इथे फ्लॅश होत असेल, एक श्लोकी विष्णुसहस्त्रनाम आहे. ओम नमस्वनंताय सहस्रमूर्तये सहस्रपादा शिशोर्भावे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वती सहस्रकोटी युगधारिणे नमः. ओम नमस्वनंताय सहस्रमूर्तये सहस्रपादा शिशोर्भावे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटी युगधारिणे नमः. तर हे एक श्लोकी विष्णुसहस्त्रनाम आहे जे अतिशय सुंदर आहे. आता हे कसं म्हणायचं तर बघा, तुम्हाला आता ज्या महिला किंवा जो म्हणजे आता एखादी महिला आहे जी घरात आहे तर ती सायंकाळी म्हणू शकते, पण एखादी महिला वर्किंग आहे किंवा एखादा पुरुष जर बाहेर दिवसभर ते कामाला बाहेर जातात तर त्यांनी काय करावं, त्यांनी सकाळी पठण करावं. पण जो तिन्ही सांजेची वेळ असते, जो दिवा लागण्याची वेळ असते तेव्हा जर हे पठण केलं तर खूप जास्त अनुभव येतो. खरं तर हे तुम्ही दिवसभरात कधीही पठण करू शकता, पण मी तुम्हाला सांगते की ही वेळ आहे तिन्ही सांजेची वेळ असेल म्हणजे तुमच्याकडे आहे, आपल्याकडे जर टाइम असेल तर तेव्हा तुम्ही पठण करू शकता. पण सगळ्यात आधी ही सेवा तुम्ही कुठेही करू शकता, देवघरात बसून करू शकता, तुमचं दुकान आहे, बुटीक आहे, कुठला व्यवसाय आहे, दिवाबत्ती आपण जेव्हा करत असतो तेव्हा 11 वेळा हा श्लोक तुम्हाला म्हणायचा आहे, जे एक श्लोकी विष्णुसहस्त्रनाम आहे. तर तुम्हाला हे 11 वेळा म्हणायचं आहे. जेव्हा हे तुम्ही 11 वेळा म्हणता तेव्हा तुम्हाला संपूर्ण विष्णू सहस्त्रनाम केल्याचं फळ मिळतं. विष्णू सहस्त्रनामामध्ये सुद्धा याचा उल्लेख केला आहे. जे कोणी विष्णू सहस्त्रनाम ऐकतं त्यांना याचा अनुभव आलेला आहे. तर हे एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम आहे जे अतिशय प्रभावी आहे. याचा अर्थ असा नाही की तुम्हाला मेन विष्णू सहस्त्रनाम पठण करायचं नाही आहे, पण अगेन ज्यांच्या काही अडचणी आहे, ज्यांना वाचणं शक्य होत नाही, जेव्हा संस्कृत वाचणं ज्यांना अजिबात शक्य होत नाही, ते आपण काय करतो मग रोज ऐकतो ऐकतो ऐकतो. पण मला खरं सांगा, जेव्हा तुम्ही ऐकत असता तुमचं मन किती वेळा भरकटत असतं, इकडे जाय तिकडे जाय, घरातले कामं कर, याला सांगे बाबा गप्प बस इकडे, म्हणजे आपण घरात असल्यावर आपला वावर तेव्हा आपण कंटिन्यू बडबड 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 करत असतो. आता स्वयंपाक करत असताना ना आपण जेव्हा नामस्मरण करत असतो तेव्हाही 5-7 मिनिटांना आपलं नामस्मरण झालं की लगेच आपण भरकटतो. आपल्याला कोणाचा तरी फोन येतो, मग घरात कोणीतरी काहीतरी बोलतं, मग आपण ते थांबून घेतो. त्याच पद्धतीने हे विष्णू सहस्त्रनाम आहे की घरात तुम्ही लावल्यावर तुमचं मन तेवढं स्थिर आहे का? हां चला, घरात लावलेलं आहे आणि तुम्ही बेडरूममध्ये एकमेकांशी भांडताय किंवा घरात लावलं आहे तुम्ही किचनमध्ये काहीतरी तुमचं भलतंच चाललं आहे. जेव्हा तुम्ही हे स्वतः पठण करत असता, बघा कुठला पण मंत्र स्तोत्र आरती जेव्हा तुम्ही स्वतः पठण करत असता, जेव्हा तुमच्या मुखातून ते मंत्र उच्चार होत असतात तेव्हा तुमचे कितीतरी दोष कितीतरी प्रमाणात कमी होत असतात. जेव्हा तुम्ही विष्णू सहस्त्रनाम तुम्ही घरात ऐका, रोज सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही ऐकू शकता, हरकत नाही. कारण ऐकल्यावर आपण काय करतो, लावून दिलं चला चाललंय चाललंय, मग आपल्याकडे आंघोळच चालली, आपल्या इथले कामच चालले, आपलं त्याच्याकडे लक्ष असतं का सांगा? फार कमी लोक आहे जे देवपूजा करत असताना विष्णू सहस्त्रनाम लावून देतात, त्या स्तोत्रामध्ये ते मंत्रमुग्ध होतात, असं फार कमी लोक आहे. कारण आपलं मन अजिबात स्थिर नाही आहे, आपलं मन इकडे तिकडे तिकडे फिरत असतं. मग त्याच्यासाठी जर तुम्ही एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम जर दिवासमोर बसून रोज दिवा लागण्याच्या वेळेस, संध्याकाळच्या वेळेस छोटासा दिवा लावायचा, मग तो तेलाचा लावा, धुपाचा लावा, कुठला पण, आणि छानपैकी धूप अगरबत्ती लावायची, घरातलं वातावरण हे मंगलमय करायचं आणि एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम 11 वेळा पठण करायचं. खूप सुंदर अनुभव येईल, खूप सुंदर अनुभव येईल. जो करतो ना त्याला आलेला आहे. बरेच लोक एक श्लोकी सगळ्यांना माहिती असेल, मला माहिती आहे, पण जे नवीन आहे किंवा ज्यांना माहिती नाही तर त्यांच्यासाठी मी सांगते की तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचं पठण कराच, तुम्ही कराच, कारण ते खूप तेवढा तो एक समुद्र आहे तो. पण काही अडचणींमुळे ज्यांना शक्य होत नाही किंवा ज्यांना वाचायला अडचण आहे किंवा ज्यांच्याकडनं होतच नाही की ताई आम्ही म्हणतो करू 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 पण आमच्याकडनं होतच नाही, मग काय करतो आपण विष्णू सहस्त्रनाम फास्ट पटापट पटापट ते ऐकतो, झालं, पण काय समजलं, त्याचा श्लोक काय कळाला का, कुठला शब्द तुम्हाला कळाला का, नाही ना. मग ते हवं तर दिवसभरात स्लो मोशनमध्ये तुम्ही जिथे असाल, जिथे तुम्ही काम करत आहात तिथे तुम्ही लावून द्या आणि नंतर देवासमोर बसून एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम पठण करा, खूप सुंदर अनुभव तुम्हाला येईल. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही मासिक धर्मसुद्धा पिटाळा असेल तर नाही, हां ज्यांना काही संकल्पयुक्त करायचं आहे की हां मला वाचायचं आहे, संकल्पयुक्त असेल, काही आर्थिक अडचणी असेल तर नक्कीच तुम्ही 11 वेळा पठण करू शकता, 41 वेळा पठण करू शकता, 51 वेळा तुम्ही एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम पठण करू शकता. किती मोठी सेवा तुमच्याकडनं घडेल. आणि अगेन ज्यांना काही संकल्प नाही आहे, ज्यांना आर्थिक अडचणी आहे पण आम्ही संकल्प करू शकत नाही, आता संकल्प करणं म्हणजे काय, तर मांसाहार वर्ज्य करावा लागेल, बाकी काही नाही आहे. तुम्हाला जर संकल्पयुक्त असेल की भगवान विष्णूंची ही संकल्पयुक्त सेवा तुम्हाला करायची आहे, तुम्ही ही संध्याकाळी 41 दिवस ही सेवा करू शकता. अनुभव खूप सुंदर येतो. बघा, मला एक सांगा, भगवान विष्णू जर जगाचं पालन करू शकता तर तुमचं माझं का करणार नाही? जर ते सगळ्यांचे दुःख दूर करू शकतात तर ते तुमचं माझं का करणार नाही? माता लक्ष्मी सगळ्यांवर प्रसन्न होते तर ते आपल्यावर का प्रसन्न होणार नाही? मला एक सांगायचं आहे, तुमच्या मनात देव असणं महत्त्वाचं आहे. भारी भारी वस्तू, सोनं, चांदी ह्या वस्तू देवीला दाखवून जे जे तिनेच निर्माण केलं आहे ती वस्तू तिला दाखवून काय म्हणजे काय ती प्रसन्न होणार आहे. तिला ज्या गोष्टी आवडतात, तिला भगवान विष्णूंची सेवा आवडते, तिला तुमचा वेळ आवडतो, तिला तुम्ही जो देवांप्रती तुमचा संघर्ष आहे तो आवडतो. की बऱ्याच घरात असं होतं की ताई आमच्या घरात सेवा केलेली चालत नाही, पण तरी मी माझ्या बेडरूममध्ये राहून सेवा करते. तर देवाला ती गोष्ट खूप जास्त आवडते की तुझ्या तुझ्या आयुष्यात अडचणी आहे, तुला सेवेचं बंधन आहे, तरी तू सेवा करते आहे, ती गोष्ट देवाला आवडते आणि तीच खरी आहे. देवीला मी खूप सोन्याचा हार दिला, चांदीचा हार दिला, ती आपली भक्ती आहे आणि ते आपण करावं. पण प्रत्येकाकडे ज्यांच्याकडे असेल त्यांनी यथाशक्ती करावं. पण मला एक सांगा, जे देवानेच निर्माण केलं आहे, जे त्यांना आवडतं पण ते त्यांनीच निर्माण केलं आहे, या सगळ्यांपेक्षा आपण म्हणत असतो की शुक्र बलवान व्हावं म्हणून चांदीचं हे घ्या, ते घ्या, असं घ्या, पण अहो तिला तुमचा वेळ हवा आहे. तिला देवीचं हेच म्हणणं आहे की तुझं घर छोटं आहे हरकत नाही, पण तू किती आत्मीयतेने माझी सेवा करते ना ते जास्त महत्त्वाचं आहे. आणि मेन म्हणजे भगवान विष्णूंची सेवा माता लक्ष्मीला सगळ्यात प्रिय आहे, सगळ्यात प्रिय. मग त्या कवड्या पण असो किंवा गोमती चक्र असो, कमळगट्ट्याचे मणी असो, सगळ्यांपलीकडे तिला भगवान विष्णूंची सेवा जास्त प्रिय आहे आणि ती तुम्ही आवर्जून करावी. व्यंकटेश स्तोत्रम बरोबर रोज 11 वेळा तुम्ही एक श्लोकी विष्णू सहस्रनाम पठण करून बघा, बघा काय अनुभव येतो. नक्कीच सगळ्यांचं देव भलं करो हीच महाराजांचरणी आणि भगवान विष्णूंच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ तेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एक करून व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.